जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचे प्राईम मिनिस्टर असलेले नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेवर दररोज एक कोटी बासष्ट लाख रुपये खर्च होतात. हा आकडा वाचून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे आवश्यक आहे. भारतासारख्या विशाल देशाच्या प्राईम मिनिस्टरसाठी अशा प्रकारची कडक सुरक्षा आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया देश चालवणाऱ्या सर्वात शक्तिशाली पदावर काम करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पगार किती आहे आणि दररोज त्यांच्या सिक्युरिटीवर किती खर्च येतो. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी आम्ही पंतप्रधान फायलींवर स्वाक्षरी करत असलेल्या पेनची सुद्धा किंमत सांगणार आहोत आणि त्यांच्याकडे कोणत्या पेन्सचं कलेक्शन आहे, त्यांना खायला काय आवडतं, जेवणात कोणते पदार्थ आवडतात, त्यांच्या जेवणाचा खर्च कोण उचलतं आणि त्यांच्याकडे असलेल्या घड्याळांच्या किमती काय आहेत याची सुद्धा माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात मोदी सरकारचा शानदार शपथविधी सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्र्याहत्तराव्या वर्षी नरेंद्र मोदी यांनी यावेळी देशाला लवकरात लवकर पाच ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. अर्थव्यवस्था बळकट करणाऱ्या मोदींचा पगार आणि सुरक्षा व्यवस्था कशी आहे आणि त्यावर किती खर्च येतो हा प्रश्न अनेकांना पडत असतो. मोदींच्या सभा असो किंवा रॅलीज असो, मोदींभोवती काळ्या कपड्यांमधले रिंगण घातलेले ए के फोर्टी सेव्हन धारी जवान आपण नेहमीच बघतो. शिवाय त्यांच्या मागे पुढे गाड्यांचा ताफा सुद्धा बघतो. मोदींच्या किंवा देशाच्या पंतप्रधानांच्या सुरक्षेची जबाबदारी एस पी जी म्हणजे स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपकडे असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विशेष संरक्षण देण्यात आलंय. संसदेने या संदर्भात कायदा सुद्धा केलाय, ज्यामध्ये देशाच्या पंतप्रधानांनाच हे एस पी जी संरक्षण दिलं जातं अशी तरतूद करण्यात आलेली आहे. पंतप्रधान पद सोडल्यानंतर पाच वर्ष एस पी जी सुरक्षा असेल आणि नंतर ती काढून घेतली जाईल अशी कायद्यात तरतूद आहे. कोणत्याही अभेद्य किल्ल्याप्रमाणे त्यांच्या कारमध्ये अनेक सुरक्षा व्यवस्था आहेत, ज्या शत्रूचा प्रत्येक कट हाणून पाडण्यास सक्षम आहेत. या बुलेट प्रूफ गाडीची किंमत सुमारे बारा कोटी रुपये आहे. एसपीजी कमांडोज प्राईम मिनिस्टरच्या भोवती गराडा घालून चालतात. हल्ला झाल्यास त्यांचे काम प्राईम मिनिस्टरना घेरणं आणि त्यांना सुरक्षित ठेवणं तसंच हल्लेखोराला पकडणं हे आहे. प्राईम मिनिस्टरच्या ताफ्यात सुरक्षेची जबाबदारी राज्याच्या डीजीपी कडे असते. अशी असते पंतप्रधानांची सुरक्षा व्यवस्था. एसपीजी कमांडोज प्राईम मिनिस्टरची चार स्तरांवर सुरक्षा करतात. त्यांच्या सुरक्षेसाठी चोवीस कमांडोज तैनात असतात. एसपीजी कमांडोज स्वयंचलित guns F N F two thousand assault रायफलने सज्ज असतात. त्यांच्याकडे ग्लॉक सेव्हन्टीन नावाचं रिव्हॉल्वर सुद्धा असतं.
प्राईम मिनिस्टरच्या ताफ्यात B M W X seven series sedan, B M W X series three आणि एक मर्सिडीज बेन्झ कार सुद्धा आहे. याशिवाय त्यांच्या ताफ्यात एक रुग्णवाहिका आणि मोबाईल जॅमर असलेली टाटा सफारी सुद्धा आहे. नरेंद्र मोदी यांच्याकडे सुद्धा नवीन Mercedes Maybach S six fifty car आहे. पंतप्रधानांच्या गाडीत अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा आहे. याआधी त्यांच्याकडे रेंज रोव्हर वोग आणि टोयोटा लँड क्रुझर कार होती. प्राईम मिनिस्टरच्या कारची बॉडी आणि खिडक्या सुद्धा बुलेट प्रूफ आहेत. अगदी दोन मीटर अंतरावरच्या पंधरा किलो टीएनटी स्फोटाचा सुद्धा या कारवर परिणाम होणार नाही. नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेवर दररोज एक कोटी बासष्ट लाख रुपये खर्च केले जातात. आता जाणून घेऊया पंतप्रधानांचा पगार किती असतो आणि त्यांना काय काय सुविधा मिळतात ते. प्राईम मिनिस्टर म्हणून नरेंद्र मोदी हे देशातील सर्वात महत्त्वाचे पद आहे. देशाचे कामकाज चालवण्याची जबाबदारी प्राईम मिनिस्टरवर असते. अशा जबाबदारीच्या कामासाठी पंतप्रधानांना दरमहा एक पूर्णांक सहासष्ट लाख रुपये पगार मिळतो, म्हणजे दरवर्षी सुमारे वीस लाख रुपये मिळतात. पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील इतर मंत्र्यांना भारतीय राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर नुसार वेतन मिळतं. या वेतनामध्ये मूळ वेतन पन्नास हजार रुपये असतं, खर्च भत्ता तीन हजार रुपये, संसदीय भत्ता पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हजार रुपये दैनिक भत्ता समाविष्ट आहे. मोदींनी यंदा निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांची वैयक्तिक मालमत्ता तीन पूर्णांक दोन कोटी रुपये असल्याचं जाहीर केलं होतं, ज्यामध्ये बॉन्ड, डिबेंचर्स, शेअर्स किंवा म्युच्युअल फंडामध्ये कोणतीही गुंतवणूक नव्हती. त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांचे उत्पन्न दोन स्रोतांमधून येतं. एक पंतप्रधान कार्यालयातून मिळणाऱ्या पगारातून आणि दुसरं त्यावर मिळणाऱ्या व्याजातून. पंतप्रधानांना वार्षिक शहाण्णव हजार रुपये संसदीय भत्ता सुद्धा दिला जातो. प्राईम मिनिस्टरना साठ हजार रुपये अतिरिक्त सुविधा मिळतात आणि त्याशिवाय पाच कोटी रुपये खासदार निधीमधून मिळतात. पंतप्रधान लोककल्याण मार्गावर एका मोठ्या बंगल्यात राहतात, ज्याची सुरक्षा सुद्धा अभेद्य आहे. प्राईम मिनिस्टरच्या सर्व सुखसुविधा लक्षात घेऊन ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांना त्यांच्या संपूर्ण कार्यकाळात मोफत आरोग्य सुविधा सुद्धा दिल्या जातात. त्यांच्यावर एम्स सारख्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात. विदेश दौऱ्यांसाठी प्राईम मिनिस्टरकडे स्वतःचं एअर इंडिया वन असं विमान आहे. या विमानात पंतप्रधानांच्या प्रत्येक सुविधेची काळजी घेतली जाते. एवढेच नाही तर प्राईम मिनिस्टरचे संपूर्ण कार्यालय या विमानात असतं, ज्यामध्ये ते आपलं कामकाज कोणत्याही अडथळ्याशिवाय पार पाडू शकतात. नरेंद्र मोदी यांचं व्यक्तिमत्व तसं प्रभावशाली आहे. मग ती त्यांची बोलण्याची शैली असो किंवा झटपट निर्णय घेण्याची क्षमता असो, या गुणांमुळे ते लोकांना त्यांच्याकडे आकर्षित करतात. मोदीजींकडे मौल्यवान पेन्सचं कलेक्शन आहे. लहानपणापासून त्यांना फाउंटन पेन्सची आवड होती. मोदीजी जे पेन वापरतात त्याची किंमत एक पूर्णांक तीस लाख रुपये एवढी आहे.
या पेनचं नाव माउंट ब्लॉक आहे. हा जर्मनीचा प्रसिद्ध ब्रँड आहे. युरोपमधील पर्वतांच्या नावावरून या पेनचं नाव पडलं आहे. या पेनचा वापर बॉलिवूड अभिनेते अमिताभ बच्चन, धर्मगुरू दलाई लामा आणि अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यासारखे प्रसिद्ध लोक करतात. पेन व्यतिरिक्त मोदींना घड्याळ, चष्मा, कपडे अशा वस्तूंची सुद्धा आवड आहे. नरेंद्र मोदी यांच्या चष्म्याबद्दल ते स्वतः खूप निवडक आहेत. चष्म्याची फ्रेम निवडण्यासाठी त्यांना खूप वेळ लागतो. ते वापरत असलेले चष्मे बहुतेक बल्गेरी ब्रँडचे आहेत. ही एक इटालियन कंपनी आहे. या एका चष्म्याची किंमत सुमारे तीस ते चाळीस लाख रुपये आहे. पीएम मोदी यांच्याकडे रिस्ट वॉचचं सुद्धा भारी कलेक्शन आहे. ते मोवादो या ब्रँडची घड्याळ वापरतात. ही स्विस कंपनी आहे. या घड्याळांची किंमत चाळीस हजारापासून सुरुवात होते ते लाखांपर्यंत पोहोचते. याशिवाय मोदीजींना आयफोन वापरायला सुद्धा आवडतो. पंतप्रधान मोदी स्वतःचा जेवणाचा खर्च स्वतः उचलतात. याचा अर्थ सरकार त्यांच्या खाण्यावर खर्च करत नाही. नरेंद्र मोदी यांना गुजराती पदार्थ आवडतात. त्यांचा स्वयंपाकी बद्री मीनाने बनवलेलं जेवण त्यांना जास्त आवडतं. त्यांच्या हातची बाजरीची रोटी आणि खिचडी ही खायला त्यांना खूप आवडते. तरुणाईच्या विचारधारेला प्राधान्य देणारे असे व्हर्सटाईल व्यक्तिमत्व असणारे नरेंद्र मोदीजी आज जगात लोकप्रिय आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.